गेले दहा ते पंधरा दिवस महाराष्ट्रातल्या बहुतांश राजकारण्यांनी एक बातमी जिच्याकडे पाठ फिरवली, ती बातमी आहे पुरंदर तालुक्यातली, म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यातली, इथल्या विमानतळासंदर्भातली. मी आता तिथेच उभा आहे आणि त्याचं कारण असं आहे, ड्रोन सर्व्हे सुरू झालेत, लँड ॲक्विजिशन होत आहे, शेतकऱ्यांची जमीन चालली आहे आणि या सगळ्याचं कारण काय आहे तर पुण्यासाठी एक पूर्णवेळ विमानतळ होणं. विमानतळ होणं गरज आहे काय शहराची? तर गरज शंभर टक्के. पण याच्यामध्ये ज्या जमिनी चाललेल्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या भविष्याचं काय, या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी आता पुरंदरमध्ये पोहोचलोय. बरीच गावातली मंडळी मला भेटली या व्हिडिओमध्ये. म्हणजे खरं तर बऱ्याच मला वेगवेगळ्या लोकांना भेटायचं, मधल्या काय दोन तीन मृत्यू झाल्याचं पण मला इथे कळलं या सगळ्याला हे गोष्टी कारणीभूत आहेत असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. लाठीचार्ज पोलिसांना पुणे ग्रामीण करावा लागला कारण गावकऱ्यांनी दगडफेक केली असं पोलिसांचं सगळ्यात म्हणणं होतं. पण आत्ता पुरंदर विमानतळाचा विषय एक्झॅक्टली काय आहे, जमीन अधिग्रहणाचं प्रकरण काय आहे, कोणती गाव आहेत जी या सगळ्यामध्ये जात आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्या मागे असे कोणते ड्रायव्हिंग फोर्सेस आहेत की जे चाकणपासून पुरंदरपर्यंत आले. मग आधीची जागा वेगळी होती, त्यानंतर ह्या जागा सगळ्या ठरल्या, मग याच्यामध्ये वेगवेगळी नावं असतील राजकारणाची, ती सुद्धा असतील. सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. नमस्कार, माझ्यासोबत पारगावचे मंडळी आहेत, आणखी वेगवेगळ्या गावातली सुद्धा इथे सगळे जमलेली आहेत. खरं तर लाठीचार्ज झाला, काहींचं रक्त सांडलं, काहींच्या घरातल्या व्यक्ती गेल्या. ॲट the end काय शेतकऱ्याचं म्हणणं आहे की माझी जमीन आहे, ती द्यायची की नाही हा अधिकार पूर्ण माझा आहे. मला जरा थोडं समजावून सांगाल की जर सात हजार कोटी, सात हजार पेक्षा जास्त किती आकडा आहे, सात हजार एकर या सगळ्यामध्ये जर समजा जमीन जाणार असेल तर नक्की कोणत्या गावांची किती हेक्टर आहे आणि एक्झॅक्टली प्रकरण काय आहे, कारण तुम्ही स्वतः या सगळ्यामध्ये बाधित आहे.
सात हजार. पुरंदर तालुक्यात हे जे विमानतळ शासनाने जबरदस्तीने करण्याचा घाट घातलेला आहे, तर त्यांनी दोन हजार अठराला एक प्रकटन जाहीर केलं आणि त्याच्यामध्ये वनपुरी, कुंभारवळण, उदाचीवाडी, एखतपूर, मंजवडी, खानवडी, पारगाव हे सात गावं त्याच्यामध्ये घेण्याचं जाहीर केलं. याच्यामध्ये वनपुरीची तीनशे एकोणचाळीस हेक्टर जमीन, कुंभारवळणची तीनशे एक्कावन्न हेक्टर जमीन, उदाचीवाडीची दोनशे एकसष्ट हेक्टर जमीन, एखतपूरची दोनशे सतरा हेक्टर जमीन आहे, मुंजवडीची एकशे त्रेचाळीस हेक्टर जमीन, खानवडीची चारशे चौऱ्याऐंशी आणि पारगावची सर्वात जास्त दहाशे सदतीस हेक्टर जमीन, म्हणजे दोन हजार आठशे बत्तीस हेक्टर जमीन त्यांनी घेण्याचे जाहीर केलं. सात हजार एकर ही जमीन होती. ही सात गावं याच्यामध्ये येणाऱ्या यांच्या अडतीस वाड्या वस्त्या की ज्या या विमानतळामुळे समूळ उच्चाटन त्यांचं होणार आहे, नामशेष होणार आहेत या वाड्या वस्त्या. त्याच्यानंतर या शेतकऱ्यांनी पुरंदर उपसाचं पाणी आल्यामुळं संपूर्ण भाग बागायती केलेला आहे, माळरानं फार थोडी राहिलेली आहेत, त्याच्यामुळे सगळी उपजाऊ जमीन आहे, उत्पादनक्षम जमीन आहे आणि हे शेतकऱ्यांनी काडी काडी कवडीमोल जमून पै पै जमून हे प्रपंच उभे केले, जमीन राखली. आता ती जमीन बागायती केली आणि ह्या बागायती जमिनीत शासनाने विमानतळ करण्याचा घाट घातला. यापूर्वी शासनाने दोन हजार नऊमध्ये हेच विमानतळ पुर पुणे जिल्ह्याच्या पस्तीस किलोमीटर अंतरावर भामा आसखेड चाकण खेड इथे करण्याचा प्रयत्न केला, घोषणा केली, अनेक लोकांनी गुंतवणूक तिथे केली, परंतु टेकड्या भामा नदी वळवावी लागते अशा समस्या त्यांना आल्या. लोकांचा प्रचंड विरोध झाला, सगळ्या पॉलिटिशियन लोकांनी शेतकऱ्यांना तिथे सपोर्ट केला आणि शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे हा प्रकल्प स्थगित झाला. आणि मग आता हे करायचं कुठे म्हणून हे डंब झालेला हा शासनाच्या पातळीवरती मंत्रालयात प्रकल्प आमचे तत्कालीन मंत्री विजय शिवतारे मंत्रालयात गेले, विषय निघाला, विमानतळ घ्यायला कोणी तयार नाही. मग यांनी तिथूनच घोषणा केली तेवीस सप्टेंबर दोन <clears throat> दोन हजार सोळाला की हे विमानतळ पुरंदरला मी करतो आणि या या गावावर हे विमानतळ करतो. शेतकऱ्याला विचारलं नाही, शेतकऱ्याची परिस्थिती पाहिली नाही, त्यांचे हाल पाहिले नाही आणि स्वतः स्वयंघोषित हे विमानतळ जाहीर केलं. आणि त्या
आमदारांनी डिक्लेअर करून टाकलं.
आमच्या पुरंदरचे तत्कालीन आमदार मंत्री होते ते, त्यांना असं वाटलं की फार आपण काहीतरी करू शकू. अभ्यास केला नाही, भौगोलिक स्थिती, शेतकरी हे फक्त हे शेतकरी आमचे शेतीवर गुजराण करणारे, शेतीवरून त्यांनी आपले प्रपंच उभे केले, मुलाबाळांचे शिक्षण त्याच्यावर केले, पिढ्याने पिढ्या त्याच्यावर जगल्यात. सक्सेस स्टोरी आहे की शेती असल्यामुळे आमचे लोक इथपर्यंत आलेले आहेत. आणि हे सगळं उच्चाटन करण्याचं काम घोषणा त्यांनी अचानक केली आणि लोकांना तो फार मोठा धक्का बसला. लोकांनी तिथपासून विरोधाला सुरुवात केली. आता हे सात हजार एकर जमीन त्यांनी घेण्याचं घोषित केलं. या माध्यमातून सरकारने आमच्यासमोर सांगितलं की आम्हाला तुम्हाला चार पर्याय देतो आणि अमकी टक्केवारी इतकी रक्कम चारपट, याच्याशी काहीही शेतकऱ्यांना घेणं देणं नाही. त्या गावामध्ये राहणारे दोन हजार तेराचा कायदा सांगतोय महसूलचा की राहणारे लोक जर सत्तर टक्के विरोध असेल, त्यांचा संमती नसेल तर प्रकल्प करू नका. आणि हे राहणारे लोक आहेत आमचे सगळे नव्वद टक्के लोकांचा याला ठाम विरोध आहे आणि विरोध शासन आमचं जुमानी ना, त्याच्यासाठी आम्ही मोर्चे, आंदोलन, उपोषण अठ्ठावीस तारखेला परवा एप्रिल तारखेला आम्ही जे कलेक्टर कार्यालयावरती मोर्चा आणला. आणि मग आता त्यांनी मोजणी आमची परस्पर ड्रोनद्वारे सुरू केली. लोकांनी आम्ही सगळ्यांनी विरोध केला आणि त्यांचं काम होईना म्हणून आमच्याच शेतात येऊन आमची डोकी फोडली, आमच्या शेतकऱ्यांची, वयस्कर माणसांची.
मला मूळ मुद्दा आता ह्यातला हे सांगाल की जर शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळत असेल आणि त्याचे त्यांना पैसे मिळत असतील तर मग हा विरोध एक्झॅक्टली काय, म्हणजे याचा बेस काय म्हणायचा?
शे-, विरोधाचा बेस हाच आहे की पिढ्याने पिढ्या ही जपलेली जमीन आणि शेतकरी इथे काय करू शकतो? आमचे सगळे शेतकरी तर परंपरागत आलेला व्यवसाय शेती करू शकतात, दूध दुभतं आहे, कुक्कुटपालन आहे, हेच करू शकतात. बाकीचं ते काही करू करू शकत नाही. अनस्किल्ड माणसं आहे ते, शेतीवर गुजराण करणारी माणसं आहेत. म्हणून कितीही मोबदला द्या शेतकऱ्यांना ते नको आहे. आम्हाला फक्त आमची जमीनच पाहिजे, तीच राहू द्या, त्याच्यावरच आम्ही जगणार आहोत. आणि जर शासनाने आमचा हा विरोध मोडण्याचा प्रयत्न केला तर आत्तापर्यंत आमचे तीन लोक ह्या विमानतळाचा धसका घेऊन मृत्युमुखी पडलेले आहेत. दोन हजार सतराला आमचे, अ, <clears throat> पारगावचे एक ग्रस्त की हे सतत बातम्या वाचून वाचून घरी गेले, विष प्राशन केलं आणि प्राण सोडला की हे विमानतळ आपल्याला नको आहे. आता तेरा एप्रिलला आमचे वामन वसंत मेमाने ड्रोन पाहिला नुसता, सगळ्या रात्रभर तळमळत होते की मोजणी आली, जमीन जाणार, दोन पोरांचा प्रपंच उघडा पडणार, आम्ही जायचं कुठे, हे सगळं ते सांगत असतानाच सकाळी सात वाजता त्यांचा जीव गेला, प्राण गेला. आणि विमानतळ नको म्हणून त्या माणसांचा आमचा एक प्राण बलिदान याच्यामध्ये गेलेले. आणि आता परवाची घटना, आमच्या कुमारवळींच्या मातोश्री पोलिसांनी लाठीमार केला, त्यांचा त्याच्यात पुतण्या होता, अनेक लोक होते गावचे, पुतण्या रक्तबंबाळ झाला आणि याला हे लागले, विमानतळाचे लोक ऐकत नाही, येऊन मारतात आणि हात धाका घेऊन त्या आजी घरीच होत्या, दड बोलणाऱ्या होत्या, रोजचे दैनंदिन कार्यक्रम, त्यांचे जीवन व्यवस्थित, आजार नाही, काही नाही, सगळं चालू आहे, पण धसका बसला आणि ते त्याच्यात गतप्राण झाल्या.
म्हणजे गावकऱ्यांना या सगळ्याबद्दल प्रॉब्लेम आहे हे तर क्लिअर दिसतंय. मला जरा मॅप दाखवला या सगळ्यातला, तुमच्याकडे नकाशा आहे की नक्की कशी जमीन येते, हे तर गट गट क्रमांक दिलेत बरोबर, प्रत्येक गावात लिहिलेत ना हे.
शासनाने हे गट क्रमांक, त्याच्या चतुर्सीमा, पी एम आर डी कुठे येते, गाव कुठे येते, हा नकाशा त्यांनी जाहीर केलेला आहे.
हा हा नकाशा आहे याचा, हा नकाशा करून दिलेला आहे. हा
तर हे कुंभारवळण गाव त्यांनी सोडलेलं आहे, ते हे गावठाण इथे येतं आणि त्याचीही घेतलेली क्षेत्र वनपुरी आहे. ह्या वनपुरी गावचा नकाशा हे संपूर्ण दिसते. खानवडी, मुंजवडी, एखतपूर, पारगाव सगळ्यात जास्त क्षेत्र हे पारगावचे सात गाव आहेत.
ही सात गाव आहेत.
फक्त त्यांनी इथे डी मारला पारगावला, बाकी सगळी जमीन आमची घालवली, सत्तर टक्के जमीन. आणि महाराष्ट्राला हे अंजिराचं उत्पादन देणारी, सीताफळ देणारी हीच भूमी आहे. आमचे तीन लाख इथं फळबागा आहेत आणि ह्या सगळ्या फळबागा आता नष्ट होणार. आमच्या जीवनावर तर आमचं जीवन नष्टच होणार आहे. याच्यातून आम्ही पूर्णपणे संपणार आहोत. आमची जमीन आणि घर गेल्यानंतर जायचं कुठे आणि खायचं काय, हा प्रश्न आमच्या शेतकऱ्यांच्या समोर उभा टाकलेला आहे. म्हणून आमची जमीन आम्हाला राहू द्या. तुम्हाला विमानतळ करण्याच्या साईट वेगळ्या आहेत. हे पिंपरी चिंचवडचा मोठा औद्योगिक एरिया इकडे ते मागतात, त्यांच्याकडे विमानतळ करा. आमच्या तिकडे नावडीला आठ एकर जमीन अशी पडलेली आहे की तिथे काहीच येत नाही, ते लोक म्हणतात तिकडे करा. पुरंदरच्या आजूबाजूला सात साईट शासनाने पाहिलेले आहेत.
तिथं विमानतळ करायला त्या लोकांची हरकतच नाही, कारण नाही घर तिथे ना झाड आणि पडलेली जमीन आहे बारामती पुरंदरच्या बॉर्डरवर, तिथे लोक करा म्हणतात, तिथे केलं नाही. आणि आमची आता आठशे चाळीस घरं, चार हजार आठशे लोकसंख्या, आमची हजारो गुरढोरं आणि रोज पंचवीस तीस हजार लिटरचं कलेक्शन होणाऱ्या दूध डेऱ्या, हे सगळं आमचं त्याच्यात नष्ट होणार आहे. आणि हे जाऊन आम्ही दोन हजार किलोमीटरच्या पाईपलाईन लोकांनी केल्यात या पुरंदर उपसाचं पाणी आल्यामुळे. आणि ऊसाचं उत्पादन, फळबागांचं उत्पादन, तरकारीचं उत्पादन, जवळ बाजारपेठा, हे सगळं लोक आता आहे ना सुखी आणि संतुष्ट आहेत. आणि हे सगळं सोडायचं, दुसऱ्या गावात जायचं, पुनर्वसित जीवन, तर पुनर्वसनाचा विषय त्यांच्याकडे नाही. आणि असलं जीवन आमच्या वाट्याला आमचे लोक मरतील. आताच ही सुरुवात झालेली आहे. आणि शासनाने जर बळजबरी केलीच तर आम्ही प्राण देऊ, पण शेतकऱ्या हे शेती, आमची शेती, आमची जमीन, घर देणार नाही असा प्रण आमच्या शेतकऱ्यांचा आहे. आणि आमचे लोक इथे प्राण सोडतील, पण ह्या गोष्टीला बाधित होणार नाही. पैशासाठी आणि रेटसाठी आमचं भांडण अजिबात नाही.
म्हणजे मोबदला चांगला मिळावा हा मुळात तुमचा मुद्दाच नाही या सगळ्यामध्ये. ठीक आहे, काय माहिती का या सगळ्यामध्ये मला असं जाणवत आहे की मोठं अर्थकारण आहे, जे अर्थकारण इथल्या इकोसिस्टीम सोबत आता कोलाइड होईल की काय अशी सगळी परिस्थिती आहे. कारण हा प्रोजेक्ट येणार हे ठराविक लोकांना याच्या आधीपासून कळलेलं होतं आणि त्यामुळे त्या आता भागामध्ये बऱ्यापैकी जमीन अधिग्रहण करण्यात आलेलं आहे. ते कोणी ते विमानतळ ऑथॉरिटी म्हणून नाही करण्यात आलेलं आहे, ते यांच्यासाठी सरकारचं ऑथॉरिटीचं होतं. भविष्यातला धंदा बघून आणि भविष्यातले सगळे उद्योग बघून इथे सगळ्या गोष्टी नक्की चालल्यात. काय नक्की एक्झॅक्टली इथं परिस्थिती आहे सध्या आणि कोणकोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या महत्वाच्या तुम्हाला वाटतात जमीन अधिग्रहणाचं, कारण तुम्ही तिथे राहता त्यामुळे नक्की लँड ॲक्विजिशन बाजूच्या भागात काय काय झालंय?
आता मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टर आलेले आहेत आणि ते म्हणजे जागा बघत नाही, काही नाही, कागद सातबाऱ्यावरतीच खरेदी खत करतात आणि त्यांचा जास्त आग्रह आहे आमच्या इथं विमानतळ व्हावं. अहो पण ज्याचं जातं ना त्याला कळतं. आज आमच्या घरावर नांगर फिरणार आहे, त्यामुळं आम्हाला एवढी तळमळ आहे की आमची जमीन नाही गेली पाहिजे. जर तुम्हाला ज म्हणजे शासनाला जर आमची जमीन घ्यायची असेल तर आम्हाला इच्छा मरणाची परवानगी द्यावी आणि तुम्ही बिलकुल जमीन घ्यावी. आज आमच्या इथं मोठ्या प्रमाणावर फळबागा आहेत, ऊस ऊसाचं क्षेत्र भरपूर आहे. आमच्या इकडं पुरंदर उपसाचं पाणी आल्यामुळे हे सगळं सुजलम सुफलम झालेलं असताना शासनाने हा घाट थांबवावा अशी आमची शेतकऱ्यांच्या वतीने कळकळीची विनंती राहील.
साधारण किती जमीन आहे, कोणकोणते पॅचेस आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे की ह्या जमिनी अशा गेल्यात म्हणून?
आता एवढं असं सांगता यायचं नाही की बाबा कुठली जमीन गेली, ते ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही सगळी माहिती देऊ शकतो. आणि इन्व्हेस्टर हे मुंबईचेच आहेत सगळे, लोढा, अगरवाल अशीच बऱ्यापैकी नाव आहेत सगळी. आता ते पण मला ॲक्च्युली नाव मी तुम्हाला सगळे, पण लोढांचं नाव जास्त या प्रमाणात दिसते. काल दानवे साहेबांनी सुद्धा सांगितलं की लोढा हे आहेत म्हणून.
राजकीय लोक जे आहेत ते या राजकीय लोकांनी स्वतःच्या नावाचा वापर न करता त्यांचे जे इतर बगलबच्चे आहेत तर त्यांच्या नावाने ह्या जमिनी खूप तिथे खरेदी केलेल्या आहेत. आमदार आहेत, अनेक खासदार आहेत, महाराष्ट्रातले अनेक आमदार आहेत की ज्यांच्या लोकांनी इथे या जमिनी परस्पर खरेदी केल्या, नावं मात्र दुसऱ्याची आहेत. इन्व्हेस्टर स्वतः पैसे खर्च करणार ते पण नाव दुसऱ्याचं आहे. आपण पुढे येऊ नये समाजाच्या पुढे टीकेला धनी होऊन, पण मात्र जमीन या लोकांची आहेत. हे टोळीच आहे, मंत्रालय त्यांना माहितीच आहे प्रोजेक्ट कुठं होणार आणि मग तिथे आजूबाजूला गुंतवणूक कशी करायची. आमच्या या गावातून सुद्धा या लोकांनी एजंट फिरून लोकांना सांगून वेगळे आमिष दाखवून दहा पाच जमिनी खरेदी करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे या लोकांनी. आणि मग हे लोक त्या लोकांना सांगतात नाही आम्हाला आमच्या जमिनी द्यायच्या आहेत. या लोकांना त्यांचा ब्लॅक मनी येतो, व्हाईट होतोय आणि ब्लॅक मनी व्हाईट झाल्यानंतर त्यांना त्यांचं उखळ पांढरं होतंय. पण याच्यामुळे जे राहणारे स्थानिक लोक आहेत, आमचे शेतकरी ॲक्च्युली या लोकांचा प्रचंड विरोध आहे त्याला. सामान्य शेतकरी आणि आमचे सगळे शेतकरी गरीब आहेत, अल्पभूधारक आहेत. या लोकांना बाहेर कधी रस्त्यावर आले नाहीत बिचारे, त्यांना कधी मोर्चे माहिती नाहीत, आंदोलन माहीत नाही, उपोषण माहीत नाही. आणि हे सगळं करण्यासाठी शासनाने हे सगळं आमच्यावर लादले, करण्या नाईलाज झाला आम्हाला म्हणून रस्त्यावर लागते. आणि रस्त्यावर आले तरी आमच्या शेतात आम्ही बसलो तरी आम्हाला लाठीमार खावा लागतोय. ह्या लोकशाहीमध्ये, स्वतंत्र भारतामध्ये ह्या शेतकऱ्याच्या वाट्याला हे दुखणं काय यावं? या महाराष्ट्रात या अडतीस वर्षात एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आमच्यावर तीच पाळी शासन आणते. विचारच केला जात नाही की हा पोशिंदा आहे, आपल्याला जगवतोय, उत्पादन देतोय आणि सगळी सात हजार एकर जमीन घालवायची, फळबागा घालवायच्या, ऊस घालवायचे आणि सगळं धान्य पिकवायचं, ते सगळं साधन नष्ट करायचं आणि भिकेला लावायचे या शेतकऱ्यांना. हाच डाव आहे या सगळ्या लोकांचा.
पण मग तुमच्या याच्या आधी आता बैठका झाल्यात, सगळ्या मिटिंग झाल्यात, आता जेव्हा ड्रोन सर्व्हिस सगळे सुरू होतात, असं पण या सगळ्यामधून काही गोष्टी कळतात की गावातल्या काही लोकांनी जमीन ऑलरेडी दिल्यात.
जमिनी विकल्यात साहेब बरं का गावातल्या लोकांनी. आता मी एक दोन कागदाच्या टायमाला मी पाहिलं तर प्रसाद लाड भायखळा मुंबई त्यांच्या ना मिसेसच्या नावाने ते जमीन विकली गेलेली आहे. तर हे बाहेरच्या लोकांनी, बाहेरचे मोठे मोठे इन्व्हेस्टर आले, त्यांनी या जमिनी खरेदी केलेल्या आहेत. त्याची कागद पेपरसुद्धा डॉक्युमेंट माझ्याकडे आहे घरी डुप्लिकेट, मी तुम्हाला वाटल्यास देईल. आता माझा बेचाळीस गाई जर्शी गाईंचा गोठा आहे, बेचाळीस गाई दूध देतात रोज साधारण दोनशे दहा लिटर सकाळी आणि दोनशे दहा लिटर संध्याकाळी दूध जातं. सव्वा चारशे लिटर मी दूध रोज घालतो.
पण परिस्थिती अशी आहे की जर हे विमानतळ ह्या ठिकाणी झालं, हे बेचाळीस गाई कुठं न्यायच्या, त्याला कुठं जागा घ्यायची, त्या परत असा परत प्रपंच पुन्हा होऊ शकतो का, ह्याचं कोण जबाबदारी घेणार? ह्या दीड दीड लाख दोन दोन लाख रुपये मी पार हरियाणा पंजाबमधून गाय आणल्यात साहेब. मग आता ह्या गायांची कवडी मोल किंमत होईल, ह्या गायी परत अशा मिळतील का, ह्याची जबाबदारी शासन घेईल का? शासन काही बोलत नाही, काय नाही, परस्पर निर्णय घेते आणि असं सांगते की लोकांना विचारात घेऊन विमानतळ चाललंय. कुठलाच विचार आजपर्यंत शासनाने लोकांच्यापर्यंत येऊन कधी सांगितलेला नाही. आणि अधिकाऱ्यांनी मात्र काय केलंय, बळजुबरीचा रेटा चालू ठेवला, चार दिवस झाले लोक मरतायत. आता कमी मेले असतील पण इथून पुढे जास्त लोक आहेत ना स्वतःहून आत्महत्या करतील बघा. काहींना आत्महत्या करण्याची बी गरज नाही, ॲटोमॅटिक अटॅक येतात लोकांना, धडाधड लोक घरात मरून पडायला लागली हो. आता वयस्कर लोक थांबवत नाही, शांत राहत नाही त्या लोकांना, त्यांची मनस्थिती बिघडलेली आहे. आणि जी तरुण आहेत ना, पोटात काला होतोय आमच्या बी, हातपाय थरथर कापतात, अन्न पाणी लोक घेत नाहीत, दिवस दिवस आम्ही उपाशी मुंबईपर्यंत पळतोय. आणि आम्हाला आता ही कोर्टाची तयारी चालली आमची, आम्ही आता मुंबई हायकोर्टात चाललेलो आहे, तुम्ही आम्हाला मधीच रस्त्यात गाठलंय तरीसुद्धा आम्ही तुम्हाला बाईट द्यायला थांबलोय का? चांगले विचार एकामेकासमोर मांडले पाहिजेत म्हणून. एवढी जर आमची गहीन परिस्थिती असेल तरी सरकारला घाम फुटत नसेल, ह्याच्यापेक्षा काय म्हणजे आम्ही आता नेमकं काय केलं पाहिजे का? आम्ही आमच्या पोटात चाकू मारून खून आमचा आम्हीच करून लाईव्ह दाखवलं पाहिजे शासनाला, त्यावेळेस शासनाला कळेल इथं विरोध आहे. काय केलं पाहिजे नेमकं? आमची डोकी शांत झाल्यात आणि यांनी काय करायचं, इथं मिटिंग लाव तिथं मिटिंग लाव, हे अधिकारी पाठव ते अधिकारी पाठव, परिस्थिती गंभीर आहे आमच्यावर. पण असे कित्येक शेतकरी अल्पभूधारक आहेत गावात, माझ्या माहितीप्रमाणे साठ ते पासष्ट टक्के शेतकरी आहेत ना निव्वळ दोन दीड एक अशी एकरावाली आहेत. कारण पहिले जमिनी होत्या लोकांना कुठल्या पहिल्या पिढीला कशा की बाबा एकच मुलगा आहे, चार एकर जमीन आहे, पण त्या माणसाला तीन मुलं झाली, साहजिकच चार एकरातून तीन मुलाची वाटणी झाली. आता त्या मुलाला आली एकरभर पाऊन एकर सव्वा एकर जमीन, तो आता माणूस सव्वा एकरात आहे ना त्याच्या गावात आत्ता स्थानिक परिस्थितीला पोट भरू शकतोय ना. काय झालंय, शासनानेच आणलेली योजना आहे पुरंदर उपसा योजना, पाणी दहा वर्षापासून ह्या गावांना मिळते, शेती चांगली झाली, ऊस बागायत झाले, अंजिराच्या बागा आहेत, डाळिंबीच्या बागा आहेत, आणि लोक स्वतःहून कष्ट करून रात्रंदिवस आपलं पोट भरणे इतकं लोकांच्या खिशात पैसे जमा होतात. आता एवढ्या मोठ्या पैशाचं करायचे तरी काय लोकांना? शासन मस्त उद्या सांगल की करोडो रुपये तुम्हाला देतो, पण काय करणार? परिस्थिती अशी आहे की ऐंशी टक्के लोक लोकांची मुलं आहेत ना बिघडलेली आहेत साहेब. मी तुम्हाला खरं सांगतो, कसं माहिती आहे का, बापमत चांगला होता पण पोरं ठिलार झाली, आता जर तुम्ही आम्हाला जर दहा रुपयाचे वीस रुपये मोबदला देताय असं म्हणतात, सांगतात लोक, ही पुढारी लोक सांगतात की दहाचा वीस रुपये मोबदला देतो. आता लयची गळत म्हणजे अजून चाळीस देतो. पण चाळीस रुपये ज्याच्या जमीन मालकीच्या नावाने, ज्याच्यासाठी ज्याच्या बापाने राखून ठेवली, त्याच्या तिसऱ्या पिढीची जी नातवंड आहेत ना आता, त्या आईवडिलांना हिसकून पैसे पळून नेतील आणि म्हणतील आम्ही इथं डेव्हलप करतो तिथं डेव्हलप करतो. काही नाही डेव्हलप होणार नाही, काही नाही. कारण आमची मंडळी एवढी शिकलेली नाही डेव्हलप करा जगाच्या मार्केटमध्ये, लक्षात घ्या. ही डेव्हलप होणारी माणसं कोणची आहेत? अदानी आहेत, रिलायन्सवाली आहेत. आमच्या लोकांना काय येतं हो? आणि पैशाचं वाटोळ होणार. काही लोक, लोकांची मुलं दारूळ पिणार, कोणी पत्त्या खेळणार, कोणीतरी काहीतरी जुगारा जळाव मारणार, कोणीतरी काहीतरी खेळ करीत बसणार. आई वडिला आता थकलेली आहे, साठच्या पुढे गेलेल्या वडिलाचं काही चालत नाही. आणि लोक तर भूमिहीन होणारच पहिल्यांदा, पण खिशात बी पैसा नाही आणि जमीन बी नाही. आणि मग मात्र आहे ना त्यावेळेला आम्हाला कुणी नाही, लक्षात घ्या. कारण समाज बिघाडत चाललेला आहे आणि ह्याचा शासनाने विचार केला पाहिजे. आमच्या पायाभूत गरजा आहेत ना, हे अजिबात कोणी ऐकायला तयार नाही. आम्ही द्यायची नाही म्हणल्यानंतर पुन्हा पुन्हा शासन तिथे येते, काय कारण आहे? असं कुठं चालतं का हो? नाही द्यायची म्हणल्या विषय संपला ना, त्यांनी दुसरं गाव बघावं. आणि दुसऱ्या गावात पण विमानतळ होत होतं. पुरंदरचे माजी आमदार संजय चंद्रकांत जगताप त्यांनी आहे ना ते दिल्लीला जाऊन आहे ना ते उड्डाण मंत्री आहेत ना त्यांच्याकडे जाऊन हे विमानतळ इथं बागायती क्षेत्र आहे म्हणून त्यांनी इथलं कॅन्सल केलं ह्या सात गावातलं. आणि नायगाव रिसबिस तिथं शासनाची भरपूर मोठी जमीन आहे, अरण्य ज्याक, तिथं हे विमानतळ हलवलं होतं काही दिवसापूर्वी, चार दोन वर्षापूर्वी, लक्षात घ्या. तर त्यांनी काय केलं, ते आमदार विधानसभेला पडले, परत दुसरे आमदार आले, त्यांनी पुन्हा इथं विमानतळ आणलं. काहीच कारण नाही राव त्यांना इथं. ते म्हणलं आम्ही असं का करताय तुम्ही, नाही पुण्याला जवळ आहे म्हणून. हा ही कुठं पद्धत आहे राव, पुण्याला जवळ आहे, विमानाला दहा मिनिटं लय लांब आहे.
बरोबर आहे. महत्वाचं आहे सगळं. जसं मी तुम्हाला सांगण्याचा वारंवार प्रयत्न करतोय की मुद्दा फक्त डेव्हलपमेंट पुरता मर्यादित नाही, तर फार मोठ्या इकोसिस्टीमचा आहे. जी इकोसिस्टीम परंपरागत चालते ती, आणि दुसरी म्हणजे नव्याने जी सेट होऊ पाहते ती. कारण अर्थकारण इतकं मोठं आहे सगळ्या मागचं की ज्यावेळी सात हजार एकरापेक्षा जमिनीचं अधिग्रहण होतं त्यावेळी त्याचा हेतू हा फक्त विकास करणं किंवा डेव्हलपमेंट इथपर्यंत मर्यादित राहत नाही, त्याच्या पुढेही बऱ्याच गोष्टी असतात त्याला समांतर चालणाऱ्या. पुरंदरमध्ये आज दिवसभर वेगवेगळ्या लोकांना भेटणार आहे, नक्की काय काय त्यांचं म्हणणं आहे आपण समजून घ्यायचं आहे. कारण विरोध करणारे हे काय फक्त पॉलिटिकली मोटिवेटेड वगैरे नाही आहेत, इथले भूमिपुत्र आहेत, त्यांचं स्वतःचं काहीतरी म्हणणं आहे, त्यांची स्वतःच्या काहीतरी मागण्या आहेत, काय आहेत समजून घ्यायच्यात. मुंबई तक पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओंकार, पुरंदरमधून.